जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शिक्षक दिन स्पेशल मराठी कविता. शिक्षक माझा विठू, शिक्षक माझा विठू, शाळा माझी पंढरी. देवासम हे मज लाभले गुरु, शाळा ही स्वर्गपरी. मायेची सावली, मायेची सावली, तू साक्षात विठू माऊली. बालकांना ज्ञान देण्यास धावली गुरु माऊली. लेखणीची ताकद देऊन, लेखणीची ताकद देऊन आम्हा घडवली तुम्ही मुले. शिस्तीच्या जोडीने या कळ्यांची बनवली तुम्ही फुले. शिकवण तुमची मनी सदैव वास करते, शिकवण तुमची मनी सदैव वास करते. आमच्या प्रत्येक यशात ती सहवास करते. सोबत जरी नसलात, सोबत जरी नसलात तरी चराचरात तुमची आठवण आहे. तुम्ही लावलेल्या मायेची आजही हृदयात साठवण आहे. देव जरी नाही भेटला, देव जरी नाही भेटला तरी तुमची भेट होत राहावो. पुढील प्रत्येक पिढी तुमच्या सहवासात शिकत राहावो. तर तुम्हाला ही छोटीशी कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन मराठी कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.